हॅलो छोट्या दोस्तांनो, मित्रमैत्रिणींनो, पालक आणि शिक्षकांनो, कसे आहात सगळे? मस्त मजेत? हं? आज आपण एक खूप छान टॉपिक घेऊन अ, भेटतोय. अ, आजचा टॉपिक असा आहे की आपल्याला सगळ्यांना खूप साऱ्या भावना असतात. आपण कधी खूप हॅप्पी असतो, हं, खूप खुश असतो, कधी कधी खूप अ, अ, उदास असतो, म्हणजेच खूप सॅड असतो, है की नाही? कधी काही बघितलं आपल्याला वाव असं छान सरप्रायझिंग वाटतं एकदम, की किती मस्त आहे हे, किती भारी आहे हे, असं वाटतं, बरोबर? कधी कधी खूप भीती वाटते परीक्षेला जाताना म्हणा, हं, किंवा कधी कारमध्ये स्कूटरवर बसल्यावरती थोडा स्पीड वाढला की म्हणा, उंच गेल्यावर कुठे खाली बघताना, असं तेव्हा आपल्याला खूप भीती वाटते. तर या सगळ्या ज्या भावना आहेत त्या आपण मराठीत तर खूप सहजपणे अ, अ, व्यक्त करतो, एक्सप्रेस करतो, रडतो, है ना? म्हणजे मराठीत बोलून आणि आपल्या इमोशन्स जेव्हा आपण दाखवतो तेव्हा रडून, हसून अशा प्रकारे व्यक्त करतो, बरोबर? तर ह्या सगळ्या भावना इंग्लिशमध्ये कशा म्हणायच्या, म्हणजे कशा व्यक्त करायच्या, त्याच्यासाठी कसे काय काय वेगवेगळी वाक्य आहेत ते आज आपण या व्हिडिओमधनं बघणार आहोत. तर मला असं वाटतं की तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडेल, त्यामुळे तुमची, अ, तुम्हाला हे आवडत, आवडतंय किंवा आवडलं आहे हे समजण्यासाठी एक छोटीशी गोष्ट करायची आहे, ती म्हणजे फक्त एक लाईकचं बटन दाबायचं आहे, शेअरचं बटन दाबायचं आहे, म्हणजे ते तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना कळेल, आणि, अ, सबस्क्राईबसुद्धा, सबस्क्राईबचं सुद्धा बटन दाबायचं आहे. पटकन व्हिडिओला सुरुवात करूयात. आता पहिली आपण सगळ्यात चांगली भावना घेऊयात. हां, म्हणजे काय? हॅप्पी, खूप खुश आहोत आपण किंवा खुश, खूप खुश आहे मी, हे सांगण्यासाठी बघा पाच वाक्य आहेत इंग्लिशची. हां, तर तुम्ही जेव्हा खूप, अ, खुश असाल तेव्हा काय काय म्हणू शकता? I am so happy किंवा I am very happy. हे वाक्य तर आपण नेहमीच वापरतो, बरोबर की नाही? त्याच्यात वेगळं काय आहे? हे दुसरं वाक्य जे आहे ते खूप इंटरेस्टिंग आहे बघा, खूप मस्त वेगळं वाक्य आहे. I am on cloud nine. म्हणजे मला खूपच आनंद झालेला आहे, मला खूप मस्त वाटतं एकदम. I am over the moon, मला असं वाटतंय की मी चंद्रावरच गेलो आहे, हां, किंवा चंद्रावरच गेले आहे, इतकं, इतकी, इतकी खुश आहे मी. ठीक आहे. I am feeling fantastic, हां, किंवा I am feeling great. Okay, and this made my day, आज का दिन तो बन गया. हं? असं आपण बऱ्याचदा हिंदीत असं एखादं मराठीत बोलता बोलता मध्येच हिंदी बोलायची हुक्की येते तेव्हा आपण हे बोलतो, तर तसंच काहीसं हे वाक्य आहे. आता जेव्हा आनंद होतो आपल्याला आणि मग दुसऱ्या क्षणी काहीतरी होतं आणि आपला मूड जातो, बरोबर की नाही? हं? किंवा घरात कोणाशी भांडण झालं, शाळेमध्ये कोणाशी भांडण झालं तर आपला मूड जातो. एखादी गोष्ट मनासारखी नाही झाली, मला हे करायचंय पण ते नाही झालं, जमली नाही प्रयत्न करताना, एखादं उत्तर आहे, हां, पाठ नाही होते पटकन, तर आपल्याला थोडासा राग येतो, बरोबर की नाही? मग तुम्ही काय म्हणू शकता? अगेन त्याच्यासाठी सुद्धा पाच वाक्य आहेत. तर तुम्ही काय म्हणू शकता? I am feeling down, हां, I feel blue today, I am heartbroken, I am feeling miserable, I am not in a mood.
ठीक आहे. तर नेक्स्ट टाईम जेव्हा दुःखी असाल, सॅड असाल, तेव्हा हे वाक्य बोलून बघा, तुमचा मूड नक्की चांगला होईल. राग, हे तर मला वाटतं सगळे तुम्ही दिवसातले कितीतरी तास, कितीतरी वेळ याच ही जी स्माइली दिसतेय बाजूला त्याचप्रमाणे चेहरा असतो बऱ्याचदा आपला, हो की नाही? हां, तर तेव्हा काय म्हणायचं? I am feeling annoyed, मला खूप राग आला आहे. I am so frustrated, I am furious, this is driving me crazy आणि I have had enough, म्हणजे सहन करण्याची माझी क्षमता संपली आहे, असा याचा अर्थ. ठीक आहे. आता जसं आपण खुश असतो तेव्हा बऱ्याचदा खूप एक्साइट पण असतो, म्हणजे हे एकदा कधी एकदा जाऊन हे काम मी करतोय, हां, असं होतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता जेव्हा खास करून तुमची ही एक्साइटमेंटची भावना कधी असते, जेव्हा बऱ्याचदा आपला वाढदिवस जवळ येत असतो, आपला बर्थडे असतो, तेव्हा आठवडाभर आधीपासनं, महिनाभर आधीपासनंच आपल्याला असं खूप उत्साही वाटत असतं, खूप भारी वाटत असतं की कधी एकदा माझा वाढदिवस येतोय आणि माझ्या मित्रमैत्रिणींना मी बोलवते घरी आणि मस्त आम्ही सेलिब्रेट करतोय. हां, आणि सेम एक्साइटमेंट तुमची सगळ्यांची असते आपल्या मित्राच्या किंवा मैत्रिणीच्या वाढदिवसाला सुद्धा, बरोबर? तर ती जेव्हा अशी खूप एक्साइटमेंट असते ना, किंवा शाळा संपली आता सुट्टी लागणार, कधी एकदा सुट्टी लागते, हां, अशी जेव्हा एखाद्या गोष्टीची आपल्याला एक्साइटमेंट असते तेव्हा काय म्हणायचं, त्याची ही पाच वाक्य. I am so excited, I can't wait, मी थांबूच नाही शकत आहे. I am thrilled, this is so amazing, I am pumped up. आता ह्यातला तुम्हाला जे वाक्य, अ, आवडेल, अ, पटकन बोलावंसं वाटेल, ते तुमची एक्साइटमेंट नेक्स्ट टाइम व्यक्त करताना नक्की वापरून बघा. काही वेळेला आपण घाबरलेलो असतो, आपल्याला कसली तरी, अ, भीती वाटत असते, तर तेव्हा काय, अ, म्हणायचं, म्हणजे समजा परीक्षा सुरू आहे तुमची किंवा परीक्षा तोंडावर आली आहे, हां, अ, किंवा बऱ्याचदा छोट्या छोट्या गोष्टींची पण आपल्याला भीती वाटते. अनेकदा कुठे आपल्याला अनोळखी ठिकाणी, म्हणजे अगदी ट्रेनने प्रवास करायचा आहे तरीसुद्धा थोडंसं मनात आपल्या धाकधूक होत असते, ट्रेन वेळेत मिळेल की नाही, मग रिझर्वेशन आपण बरोबर त्याच ट्रेनचं केलेलं आहे की नाही, हां, वेळ आपण बघितली ती बरोबरच आहे की नाही, असे खूप प्रश्न अगदी मोठ्या माणसांच्या मनातसुद्धा येत असतात कुठे प्रवासाला जाताना. तर अशी जेव्हा आपली, अ, भाव भावनिक स्थिती असते किंवा अशा भावना जेव्हा आपल्या मनात असतात तेव्हा काय म्हणायचं? I am little nervous, I am shaking like a leaf. किती छान वाक्य आहे बघा. झाडाचं पान जसं हलतं तसं मी हलतीये, इतकी मला भीती वाटतेय. ॲक्च्युली एवढं घाबरायचं नाही, ओके, कशालाही एवढं घाबरायचं नाही, पण थोडीशी भीती जेव्हा वाटते आपल्याला तेव्हासुद्धा एक मजा म्हणून तुम्ही हे वाक्य वापरू शकता. I have butterflies in my stomach. अशी भावना शक्यतो कधी असते? परीक्षेच्या आधी, की आपला अभ्यास तर सगळा झालेला आहे, हां, आपल्याला साधारण पेपरमध्ये प्रश्न काय येणार ह्याचा अंदाज असतो, त्याचं उत्तर आपण पाठ केलेलं असतं, पण तरीसुद्धा परीक्षेची म्हणून अशी एक भीती असते. मग तेव्हा आपल्या पोटात जरा दुखतं, गडगुडगुडू होतं. सो that is it. हां, I have butterflies in my stomach. I am really scared. I am freaking out. मला खूपच थकल्यासारखं झालं आहे, मला खूपच भीती वाटते आहे. ठीक आहे.
आता बऱ्याचदा आपल्याला खूप एखादी गोष्ट किंवा काही प्रसंग असतात की खूप सरप्राईज करून जातात, खूप असं आश्चर्य वाटतं आपल्याला की वाव, काय मस्त आहे हे. हं? तेव्हा काय म्हणायचं? वाव, that's unbelievable. म्हणजे हे अविश्वसनीयच आहे, हे इतकं सुंदर आहे की ह्याच्यावर विश्वास नाही ठेवता येत की काय कोणतीही क आता उदाहरणार्थ बाग असेल, हं, आपण आपल्या आजूबाजूच्या बागांमध्ये बऱ्याचदा खेळायला जातो, मैदानात खेळायला जातो. पण जर तुम्ही दुसरीकडे एखाद्या ठिकाणी गेला जिथे असं मोठं मैदान आहे खेळायचं, तर आपल्याला असं वाटतं बापरे, एवढं मोठं मैदान असू शकतं, हां, किंवा एवढी मोठी सुंदर बाग असू शकते. असं जेव्हा आपण बघतो तेव्हा आपल्याला असं जेव्हा आश्चर्य वाटतं तेव्हा तुम्ही म्हणू शकता की this is unbelievable. No way, are you serious? तू खरंच हे असं सांगतेस? I didn't see that coming. I was taken aback. That blew my mind. म्हणजे मला तर वेडच लागायची पाळी आली, एवढं भारी होतं ते. असं जेव्हा आपण मराठीत म्हणतो तर त्याच्यासाठीचं हे वाक्य आहे. सो I hope तुम्हाला खूप खूप सगळ्या भावना, वेगवेगळ्या भावना, त्यांची वाक्य इंग्लिशमध्ये कळलेली आहेतच. त्याची प्रॅक्टिस करा. जरी या भावना आत्ता ह्या क्षणी सगळ्या एकत्र तर येऊ शकत नाहीत, पण थोडंसं गंमत म्हणून ट्राय करून बघा. प्रत्येक एक वाक्य म्हणायचं आणि त्याच्यानुसार तुमच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलायचे, असं करून बघा. पुढच्या वेळेला नवीन व्हिडिओसकट पुन्हा भेटूयात. Bye bye.